manipur राज्यात घडलेल्या अमानुष घटनेचे पडसाद आता संवेदनशील मनात उमटत असल्याने सदरील घटनेच्या निषेधार्थ ठिकठिकाणाहून मूक मोर्चा व इतर मार्गाने निषेध व्यक्त होत आहे. इगतपुरी तालुक्यातील विविध सामाजिक संघटनांनी देखील एकत्रित येत घोटी येथील सिन्नर चौफुली ते घोटी पोलीस स्टेशन पर्यंत काळ्या फिती बांधून मोदी सरकार व तेथील शासनाचा जाहीर निषेध करण्यात आला. manipur राज्यात 2 महिन्यांपूर्वी अतिशय अमानुष कृत्य घडून देखील तेथील राज्य सरकारने ही घटना दाबून टाकण्याचा प्रयत्न केला. मात्र सोशल मीडियाच्या माध्यमातून या ठिकाणी घडलेला प्रकार जगभरात समजल्याने तेथील राज्य सरकार व केंद्र सरकार खडबडून जागे झाले. घटनेमुळे भारताची प्रतिमा जगभरात मलिन झाल्याने त्यावर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी तातुरमातुर प्रतिक्रिया दिली व घटनेतील आरोपींना अटक करण्याचे आदेश दिले. मात्र तोपर्यंत घटनेचे पडसाद सर्वत्र उमटल्याने आता मोदी सरकार व तेथील राज्य सरकार विरोधात तीव्र निषेध व जागोजागी मोर्चे निघत आहे. इगतपुरी तालुक्यातील घोटी येथील सामाजिक संघटनांनी एकत्रित येत काळ्या फिती बांधून मोदी सरकार विरोधात घोषणा देत सिन्नर चौफुली ते घोटी पोलीस स्टेशनपर्यंत मोर्चा काढण्यात आला. या मोर्चेत मोठ्या संख्येने आदिवासी बांधव सहभागी झाले होते. याबाबत येथील नायब तहसीलदार यांना निवेदन देऊन दोषींना कठोर अशी शिक्षा करण्यात यावी अशी मागणी करण्यात आली. SN न्यूजसाठी शहाबाज शेख.
manipur घटनेचा
manipur घटनेचा.
त्यांच्या घरातले कर्ते पुरुष त्या जंगलीमध्ये बळी गेले. या सर्व कुटुंबांना तिथल्या सरकारने न्याय द्यावा, अन्यथा संपूर्ण भारतातील आदिवासी समाज हा पेटून उठल्याशिवाय राहणार नाही, याची सर्व शासनाने दखल घ्यावी, ही एक सूचना वजा विनंती आम्ही सर्व आदिवासी समाज बांधव करत आहोत. जय आदिवासी.
आपल्या भारत देशातील manipur राज्यामध्ये गेल्या.
आमच्याच सरकारने तिथं यांना पाठिंबा दिला. मैतई समाजाच्या ज्या काही.